हरे कृष्ण. परमपूज्य श्री राधानाथ स्वामी महाराज यांच्या प्रवचनातील काही भाग अमृतबिंदू स्वरूपात. शीर्षक: श्री वराहदेव यांचे अवतरण.
There's a beautiful verse in Srimad Bhagavatam where Lord Brahma is during his night.
Shrimad भागवतममध्ये एक सुंदर श्लोक आहे, जिथे ब्रह्मदेव त्यांच्या रात्रीच्या वेळी झोपी जातात आणि जेव्हा ते जागे होतात त्यांची बहुतांश निर्मित सृष्टी त्यांच्या दृष्टीस पडत नाही. ती सर्व विसर्जित झालेली असते आणि त्यांच्याकडे सामर्थ्य नसते. त्यांना प्रतिदिनी सकाळी भगवंतांचा आश्रय घ्यावा लागतो, अन्यथा ते कार्य करू शकत नाहीत. हे आपल्यासाठी उत्तम उदाहरण आहे. प्रतिदिनी सकाळी प्रथमतः भगवंतांचा आश्रय घेणे. आपल्याला आपला ब्राह्ममुहूर्त आहे, त्यांना त्यांचा ब्राह्ममुहूर्त आहे. खरं तर ब्राह्ममुहूर्त हे त्यांच्यावरूनच नाव मिळालेले आहे, जे प्रातःकाली उठतात आणि सर्व काही गोंधळ असतो, ज्यासाठी त्यांना भगवंतांचा आश्रय घ्यावा लागतो. गंभीरपणे ते 16 माळांपेक्षा अधिक नामजप करतात. ते वर्षानुवर्षे तपस्या करतात आणि स्वयंभू मनूंनी या युगामध्ये त्यांना सांगितले की पृथ्वीदेवी गर्भोदक सागराच्या तळाशी आहे, जो अतिविशाल आहे. प्रत्यक्ष ब्रह्मा देखील, जे सर्व जीवांचे पिता परमपिता आहेत, जे या विश्वनिर्मितीमध्ये सर्वाधिक सामर्थ्यशाली व्यक्ती आहेत. रावण, हिरण्यकश्यपू या सामर्थ्यशाली असुरांहूनही शक्तिशाली. अर्थातच हिरण्यकश्यपूला ब्रह्माजींकडून शक्ती प्राप्त करण्यासाठी कितीतरी तपस्या करावी लागली. आपण समजू शकतो की ते किती सामर्थ्यशाली आहेत. परंतु जेव्हा ते पृथ्वीची अशी अवस्था पाहतात तेव्हा ते विस्मयचकित होतात, गोंधळतात. मी आता काय करू? त्यांच्याकडे पृथ्वीला वाचवण्याचे सामर्थ्य नसते आणि पृथ्वीला वाचवणे म्हणजे त्यावरील सर्व जीवांना वाचवणे. पृथ्वीदेवी, भूमिदेवी जी आपली माता आहे, त्या लक्ष्मीजींच्या व त्यांच्या सर्व मुलांच्या अंशावतार आहेत. तर ब्रह्माजी स्वयंभू मनूंचे म्हणणे ऐकून विचार करू लागले की काय करावे आणि परमपुरुषोत्तम भगवंतांच्या आश्रयाविना ते काही करू शकत नाहीत हे जाणून ते ध्यानमग्न झाले. त्यांच्या ध्यान समाधीमध्ये परम भगवंत अद्वितीयपणे आश्चर्यकारकरित्या अविश्वसनीय स्वरूपात प्रकटले. आपण पाहिले आहे की भगवंत कसे स्वराट आहेत, ते अभय आहेत, ते त्यांच्या इच्छेने कार्य घडवून आणतात आणि ते विविध विभिन्न पद्धतीने या जगात अवतरतात. काही वेळा ते सामान्य पद्धतीने अवतरतात, जरी ते स्वतः दिव्य असले तरीही. आणि काही वेळा ते या जगातील सर्व तर्कवितर्कांना छेद देत अवतरतात, केवळ हे दर्शवण्यासाठी की ते कोण आहेत.
Yam evam yo veti tattvatah tyaktva deham punarjanma naiti mamaiti sorarjuna. One who understands the
जे भगवंतांचे दिव्य जन्म कर्म जाणतात ते पुन्हा या भौतिक जगात जन्म घेत नाहीत, तर भगवंतांचे दिव्यधामामध्ये ते परततात. श्री नारायण ब्रह्माजींच्या नाकातून प्रकटले. कोणी पित्याच्या नाकातून प्रकटलेले ऐकिवात आहे का? अगदी मातेच्या नाकातूनही देखील नाही, तर पित्याचे नाक. आणि ब्रह्माजींना नाक शिंकरावे देखील लागले नाही. मातांना माहीत आहे की बाळाला जन्म देणे म्हणजे काय असते. प्रसूती कळा, वेदना, त्रास, काही वेळा पोट फाडावे लागते बाळाला बाहेर काढण्यासाठी. नैसर्गिक तसेच अनैसर्गिक प्रचंड वेदना असतात. म्हणूनच आपण आपापल्या मातांप्रती कृतज्ञ असायला हवे, कारण त्यांनी आपणास जन्म देण्यासाठी अतिशय त्रास सोसलेला आहे. पण ब्रह्माजींनी जोराने श्वासोच्छ्वास देखील करावा लागला नाही. ते ध्यानमग्न होते आणि परमपुरुषोत्तम भगवंत सहजपणे त्यांच्या नाकातून प्रकटले. आणि त्यांचा आकार केवढा होता? अंगठ्याच्या वरील भागाएवढा. आणि ते एक छोटेसे वराह रूप होते जे आसमंतात गेले आणि प्रत्येक जण पाहू लागले की ते काय आहे. आपण मंदबुद्धी बाजूला ठेवून केवळ वाचायला हवे. आपण खरं तर या लीलांमध्ये सहभाग घ्यायला हवा. तुम्ही इथे उभे आहात आणि तुम्ही पाहत आहात की कसे एका ब्रह्माजींच्या नाकाद्वारे अंगठ्याच्या वरील भागाएवढा वराह रूप प्रकटले. प्रत्येक जण चकित आहे. आता पुढे काय? हे खरंच अद्वितीय आहे, गूढ आहे. हा छोटासा वराह काय करणार आहे? आणि मग तो अवकाशात गेला आणि प्रचंड हत्ती एवढ्या रूपात वृद्धिंगत झाला आणि वाढतच गेला, प्रचंड पर्वता एवढा.
आणि हे सत्यलोकामध्ये चालू आहे, कोणीही कल्पना करू शकत नव्हते. आणि सर्व ऋषीगण त्यांच्याकडे पाहत होते, पण ते कोण आहेत, काय आहेत, काहीही जाणत नव्हते. ते केवळ विस्मयाने पाहत होते. आणि मग भगवंतांनी गर्जना केली. काय गर्जना होती ती! जेव्हा भगवंत गर्जना करतात तेव्हा विश्वातील कान्याकोपऱ्यात ध्वनी जातो. त्यांची गर्जना सृष्टीतील प्रत्येक कानाकोपऱ्यात ऐकू जाते, परंतु जरी तुम्ही अगदी त्यांच्या समोर उभे असला तरी तुमच्या कानांच्या पडद्यांना ती इजा करत नाही. ही त्यांची अचिंत्य शक्ती आहे. वराहदेव त्यांची आरोळी एवढी प्रचंड होती की 14 भुवनांमध्ये सत्यलोकापासून अगदी पाताळ लोकापर्यंत ऐकू जात होती. प्रत्येक जण ती ऐकू शकत होता आणि त्यांच्या समोरील संत महात्म्यांसाठी ती खूप मधुर जाणवत होती. अतिशय सामर्थ्यशाली पण सुंदर. तर ही भगवंतांची अचिंत्य अनाकलनीय शक्ती आहे. असे वर्णन आहे की भगवान श्री चैतन्य काही वेळा ते अत्याधिक आनंदाने 10 लाख सिंहाच्या आवाजा एवढी गर्जना करत. ही गर्जना एवढी शक्तिशाली असत की त्यांना योगमायेच्या शक्तीद्वारे प्रत्येकाच्या कानामध्ये शिरावे लागत, कानांच्या पडद्यांचे रक्षण करण्यासाठी. आणि प्रत्येकाला ती गर्जना आवडली. ती अतिशय सुंदर मधुर होती. प्रत्येकाने ते प्रचंड रूप पाहून जाणले की हे भगवंत परमपुरुषोत्तम भगवंत आहेत, वराहदेव. हरी बोल.
And then Lord Varahadev
आणि वराहदेव त्यांनी आसमंतात उडी मारली, शीळ ठोकली आणि स्वतःला हलवले, ज्यामुळे त्यांचे सर्व केस हलले. आणि गर्भोदक सागरात पृथ्वीला बुडालेले पाहून ते वराहाप्रमाणे खरोखर तिच्या शोधार्थ हुंगू लागले. श्रील प्रभुपाद या कथेचे वर्णन करताना तिचे महत्त्व स्पष्ट करतात. कृष्ण भावनामृतचा प्रचार करण्याचा प्रयत्न करताना आपणास अनेक मार्गाने स्वाभाविकपणे येणाऱ्या अशक्य परिस्थितींशी सामना करावा लागेल, ज्या आपल्या कुवतीबाहेरील असतील. एका अर्थाने कृष्ण भावनामृत चळवळ ही या जगाला वाचवण्याची चळवळ आहे, हो ना? हे जग जे अज्ञानाच्या सागराच्या तळाशी अडकलेले आहे, त्याला वाचवण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी आणि लोकांची अंतःकरणे उन्नत करण्यासाठी प्रयत्नशील.
You were listening to Radhanath Swami on devotionalnectar.com.